महाभारताच्या युद्धाचा 11वा दिवस संपला होता आणि कौरवांच्या तळात एक वेगळी चहलपहल होती. भीष्मांच्या उपस्थितीमुळे विजय जवळ असल्याचा कौरवांना विश्वास होता. पण त्या संध्याकाळी दुर्योधन घाईघाईत पितामह भीष्मांच्या तंबूत गेला. जणू काही मोठा निर्णय घ्यायचा होता. तंबूत प्रवेश करताच त्याने पितामह भीष्मांना ध्यानात बसलेले पाहिले. पितामह, दुर्योधन आदराने म्हणाला, आपण आमचे सर्वात बलवान योद्धा आहात, तरीसुद्धा पांडवांना हरवणे अशक्य होत आहे. काहीतरी असं नाही का ज्यामुळे आम्हाला त्यांच्यावर विजय मिळवता येईल? मित्रांनो, कथेमध्ये पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. पितामह भीष्मांनी डोळे उघडले आणि गंभीर आवाजात म्हणाले, राजकुमार, हो, एक मार्ग आहे. मी 5 सुवर्णबाण तयार करू शकतो. हे बाण दैवी शक्तींनी परिपूर्ण असतील, जे प्रत्येक पांडवाला अचूक मारतील. भीष्मांची गोष्ट ऐकून दुर्योधनाच्या चेहऱ्यावर आशेचा प्रकाश पसरला. तो लगेच म्हणाला, मग ते तयार करा पितामह. भीष्मांनी डोळे मिटले आणि मंत्रपठण सुरू केले. आपल्या असीम कौशल्याने व दैवी कृपेने भीष्मांनी 5 सुवर्णबाण निर्माण केले. ते बाण तेजस्वी होते आणि विनाशाची ताकद प्रकट करत होते. पितामह भीष्मांनी ते बाण दुर्योधनाकडे सुपूर्द केले. हे बाण उद्या तुम्हाला विजय प्राप्त करून देतील, असे त्यांनी दुर्योधनाला सांगितले. पण यावर भीष्मांचा आवाज कठोर झाला. पण लक्षात ठेव, हे बाण आज रात्री सुरक्षित ठेवले गेले पाहिजेत. ते चुकीच्या हातात गेले तर आपला विनाश अटळ आहे. दुर्योधनाने वचन दिले, पितामह, मी त्यांना माझ्या जीवापेक्षा जास्त सांभाळेन. दुसऱ्या बाजूला पांडवांच्या तळात भगवान श्रीकृष्ण तारकांकडे पाहत शांत बसले होते. त्यांना हे जाणवले की कौरव तळामध्ये काहीतरी मोठे घडत आहे. त्यांनी त्या रात्री आपल्या अंतर्ज्ञानी दृष्टिकोन वापरला आणि गूढतेचा धागा उलगडला. पितामह भीष्मांनी पांडवांना नष्ट करण्यासाठी 5 सुवर्णबाण तयार केले होते. तेव्हा त्यांनी युधिष्ठिर आणि अर्जुनाला स्वतःकडे बोलावले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, तुला आठवतंय का, युद्धाच्या आधी दुर्योधनाने तुला एक वरदान दिले होते?
त्यावर अर्जुन म्हणाला, हो, त्याने मला वरदान दिले तर खरे, पण कधी आणि कुठे दिले मी ते मात्र विसरलो. यावर श्रीकृष्ण म्हणाले, छान. आज रात्री तू कौरवांच्या तळात जाशील आणि पितामह भीष्मांनी तयार केलेले 5 सुवर्णबाण मागशील. हे बाण तुमच्या आणि तुमच्या भावांच्या विनाशासाठी तयार केले गेलेले आहेत. भगवान श्रीकृष्णांची ही गोष्ट ऐकून अर्जुन थक्क झाला. तो म्हणाला, पण कोणते वरदान हे तरी मला सांगा. भगवान श्रीकृष्ण फक्त हसले. ते म्हणाले, माझ्यावर विश्वास ठेव पार्थ, वेळ फुकट घालवू नकोस. तिथे दुर्योधनच तुला वचनाबद्दल स्वतः सांगेल. भगवान श्रीकृष्णांची ही गोष्ट ऐकून अर्जुनाला शत्रूच्या तळात जाणे धोकादायक वाटत होते. त्याच्या मनात शंका आणि भीती निर्माण होती. पण भगवान श्रीकृष्णाच्या शब्दांनी त्याला धैर्य आले. तो म्हणाला, कृष्णा, जर तुम्ही म्हणत असाल की हा माझा धर्म आहे तर मी नक्कीच जाईन. पण दुर्योधनाचा विश्वास संपादन करणे सोपे नसेल. यावर भगवान श्रीकृष्ण शांतपणे म्हणाले, दुर्योधनाचा स्वभाव माहीत आहे. तो आपले वचन पाळतो. तू निर्भय होऊन त्याच्याशी बोल. त्या रात्री दुर्योधन आपल्या तंबूत बसला होता. त्याच्यासमोर पितामह भीष्मांनी तयार केलेले 5 सुवर्णबाण ठेवले होते. जणू ते त्याच्या विजयाचे प्रतीकच होते. त्याने ते आपल्या खास पहाऱ्यांकडे सुपूर्द केले. अचानक तंबूच्या पडद्याला हालचाल झाली. अर्जुन शत्रूंच्या तळात निरस्त्र पण निर्धाराने आला. यावर दुर्योधन चकित झाला. तो म्हणाला, पांडवा, तू इथे कशासाठी आलास? तुला माहीत नाही का की हे तुझ्यासाठी खूपच धोकादायक आहे? यावर अर्जुनाने त्याच्या नजरेला नजर दिली आणि अर्जुन म्हणाला, मी तुझ्याकडे तुझ्या दिलेल्या वचनासाठी आलो आहे. तुला आठवते आहे का? अर्जुन असे म्हणाल्यावर दुर्योधन सावध झाला आणि तो अर्जुनाला म्हणाला, हो अर्जुन, मला आठवत आहे. तू मला मोठ्या संकटातून वाचवले होते. गंधर्व राजाने मला कैद केले असताना तू आपल्या शौर्याने मला सोडवले. माझ्या स्वभावाला यामुळे धक्का बसला होता. पण एक राजपुत्र म्हणून मी आपले कर्तव्य ओळखले आणि तुला त्यावेळी एक वरदान दिले. मी तुला म्हणालो होतो, पांडवा, तू आज मला वाचवले आहेस. माझ्या आयुष्यात कधीही तुझ्याकडून काही मागितले जाईल तर मी ते तुला नक्की देईल, हे माझे वचन होतेस. आता सांग, तुला माझ्याकडून काय पाहिजे?
दुर्योधन असे म्हणाल्यावर अर्जुन शांतपणे म्हणाला, तुझ्याकडे असलेले पितामह भीष्मांनी तयार केलेले 5 सुवर्णबाण मला दे. अर्जुनाचे हे बोलणे ऐकल्यावर दुर्योधनाचा चेहरा रागाने लाल झाला. पण त्याला आठवले की त्याने वचन दिले होते. अनिच्छेने त्याने अर्जुनाला बाण देऊन टाकले. हे घे, पण लक्षात ठेव पांडवा, मी तुला हरवण्यासाठी प्रयत्न कधीही सोडणार नाही. अर्जुन बाण घेऊन निघून गेला. त्याने बाण श्रीकृष्णाकडे दिल्यावर भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, आता युद्धाचं संतुलन बदलणार आहे. सकाळ होताच एक निराशाजनक बातमी भीष्म पितामहांच्या कानी आली. दुर्योधन त्यांच्या तंबूत आला. त्याचा चेहरा पांढराफटक पडलेला आणि त्याच्या शब्दात स्पष्ट अपराधीभाव होता. तो थोडा थांबून म्हणाला, पितामह. पुढे पितामह भीष्मांनी डोळे उघडले आणि त्याला बघितले. ते म्हणाले, काय झालं राजकुमार, तुझा चेहरा इतका निराश का आहे? दुर्योधनाने जमिनीवर नजर लावली. तो म्हणाला, पितामह, 5 सुवर्णबाण ते माझ्याकडून निघून गेले आहेत. दुर्योधनाचे शब्द ऐकताच पितामह भीष्मांचा चेहरा कठोर झाला. त्यांच्या चेहऱ्यावर शांततेच्या जागी राग प्रकट झाला. त्यांचा आवाज दणदणीत झाला, जसे की पुढे ते दुर्योधनाला मारतीलच. ते म्हणाले, काय? ते बाण? ते बाण म्हणजेच आपला विजय होता. पांडवांचा नाश निश्चित करणारी ती माझी शेवटची किमया होती. तू कसे काय त्यांचे रक्षण करू शकला नाहीस? भीष्म पितामहांची ही गोष्ट ऐकून दुर्योधन खूपच घाबरला आणि तो घाबरून म्हणाला, पितामह, अर्जुनाने मला एकदा दिलेल्या वचनाची आठवण करून दिली होती. तो माझ्या तळात आला आणि त्याने ते 5 सुवर्णबाण मागितले. मी वचन दिले होते की मी त्याला काहीही मागितले तरी देईन आणि याला मी नकार कसा देणार? पितामह भीष्मांचा यावर राग खूपच वाढला. राजकुमार, तू शत्रूच्या विरोधात युद्ध लढत आहेस आणि तू अजूनही वचनांच्या साखळीत अडकलेला आहेस. याचा परिणाम फक्त तुझ्या पराभवावरच नाही, तर संपूर्ण कौरव वंशावर होणार आहे. तुला समजत नाही का की युद्धामध्ये वचनांपेक्षा विजय महत्त्वाचा असतो? थोड्याच वेळात पितामह भीष्मांनी स्वतःला सावरले. त्यांच्या चेहऱ्यावर राग कमी झाला आणि एक प्रकारची खिन्नता पसरली.
ते शांतपणे दुर्योधनाला म्हणाले, तुझं चुकलो आहे दुर्योधन, पण मला हेही माहीत आहे की या सर्वाला केवळ तुझं वागणं नाही, तर नियती कारणीभूत आहे. पांडवांच्या बाजूला भगवान श्रीकृष्ण आहेत. त्यांचा विजय लिहिलाच गेला आहे. दुर्योधन अजूनसुद्धा निराश होता. तो म्हणाला, पितामह, आपण अजूनसुद्धा काही करू शकतो का? आपण या पराभवाला अजून टाळू शकतो का? दुर्योधन असे म्हणाल्यावर पितामह भीष्मांनी डोळे मिटले आणि गंभीर स्वरात उत्तर दिले, हे युद्ध आता त्याच मार्गाने जाईल जो नियतीने ठरवला आहे. पांडवांसाठी विजय निश्चित आहे. माझे सर्व प्रयत्न, माझे शौर्य आणि माझ्या हातातील दिव्यास्त्र देखील याला आता थांबवू शकणार नाहीत. पुढील काही दिवसांमध्ये कौरवांनी पराक्रम गाजवला, पण सुवर्णबाण गमावल्यामुळे त्यांचा विजय अडखळला. पांडव भगवान श्रीकृष्णाच्या चातुर्यावर विश्वास ठेवून लढले आणि शेवटी त्यांनी महायुद्धात विजय मिळवला. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.